नमस्कार, VSK Paryatan चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. प्रत्येक मनुष्य हा कधी ना कधी निवृत्त होणारच असतो, पण निवृत्त झाल्यानंतर बऱ्याच लोकांना आपण काय करायचं हा प्रश्न असतो. कारण पुरुष हा निवृत्त होतो, पण स्त्रिया मात्र कधीच निवृत्त होत नाही, त्या अगदी शेवटपर्यंत काम करतच असतात. तर निवृत्त झालेल्या पुरुषांना किंवा रिटायर झालेल्या पुरुषांना आपण निवृत्त झाल्यानंतर किंवा रिटायर झाल्यानंतर आपण कसं वागलं पाहिजे आणि आपलं जे जीवन आहे ते आनंदी व सुखी कसं झालं पाहिजे, यासाठी आपण एक निवृत्तीचा मंत्र अशी आम्ही कविता तयार केलेली आहे आणि ती कविता आम्ही आपणासमोर सादर करत आहोत. तर कवितेचं नाव आहे निवृत्तीचा मंत्र. माझ्या कवितेचं नाव आहे निवृत्तीचा मंत्र. हा जर आपण निवृत्तीचा मंत्र आयुष्यभर आपण जर उच्चारला आणि आपण त्याचं आचरण केलं तर आपल्याला कधीच आपल्याला कोणताही संकट किंवा प्रश्न येणार नाही आणि आपण आपलं आनंदी व सुखी जीवन आपण निश्चितच जगू शकाल. निवृत्तीचा हा मंत्र मानावा, सतत मनी तू असा जपावा. वर्षे 60 होताची निवृत्ती ही स्वीकारावी, निवृत्तीची जाणीव आता तू ठेवावी. खुर्चीची ही हाव सोडावी, सामान्य मी आहे आता याची जाणीव व्हावी. सुखसमाधान याची कमी न मानावी, रागावरती मात करावी, सदैव हसतमुख मूर्ती असावी. कमी अपेक्षा याची सवय व्हावी, लोकांमध्ये राहण्याची सतत आस बाळगावी. एकटेपणा सोडून द्यावा, माणुसकीचा हा मंत्र पढावा. गरजूंना मदतीचा हात पुढे असावा, संकुचितपणाला थारा नसावा. दुसऱ्याच्या आनंदात आनंद मानावा, दुःखामध्येही साथी असावा. असे वागणे अंगी असावे, फिरून आता तू जग पहावे. हीच वेळ आहे हे ध्यानी असावे, तरच जीवन सुखी व आनंदी व्हावे. विनायक कुलकर्णी, धन्यवाद.